संग्राम केसरी मैदानातला सेमी भागले सुटला आणि एक मध्ये लढत चला पाच गाड्या कोण होणार भागाला पात्र गाडी पाच आली चार गाड्यात लढत चलोय इकडे आड्याल निनाम करायत मधी शेंद्रे करत तिकडे पड्याल सरदार पळतो पड्याल सरदार आड्याल सुंदर दोघा सुंदर अशी लढत अतिशय सुंदर काटा गाड्या झुल्या सेमी भाडल या मदनातला दोन झुल्ला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढा चलाय संग्राम केसरी भव्य दिव्या सेलगाड्यांचा जंगी मैदान आणि या भद्रातला सेमी तोडपथे खोड होते भाईला पात्र अतिशय सुंदर अशी लढत लढा अतिशया सुंदर लढत चली चली कडे फेटणारा हा सेमी तीन कशी लढा चला कोण होतोय भाईला पात्र அட்ளா கடயா பாவர படையல கடாயில மதி சூர் அசிஃபி சேவச்சி படையா சோனியா அத்திஷய சுந்தர गाड्या सुटला से सेमीफायनल या वदनातला चार सुटला आणि चार मध्ये कशी लढत हं आऊड फायनल पात्र एक गाडी बाज आणि चार गाड्या दाता किर लढत आडيال गडता सादा पडيال तेजा आणि कडेपुरकर तिकड हरीण आहे लढा चलो आडيال तेजा आणि पडيال बलमा आपले सर्वोच्च गाडी सुटला सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लळा चलो संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या पाच अतिशय सुंदर गाडी तेज आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि गाड्या सुरल्या गाड्या सुरल्या असे मी या मैदानातला सहा पटे वेगला सहोल दोन सदाशिव तीन ला, ला, ला तडसाड चार पेट आणि पाच ला, ला भागायची वाडिका तशी लढत आहे कोण होणार बाईणाला पात्र शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार अतिशय सुंदर अशी लढा आणि लढत झाली गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या से फायनल या मैदानातला सात फुटला आणि सात मध्ये गाडी पाच झाली दोन गाड्या पाच झाल्या आणि दोन गाड्या बसत गाड्यावरती लक्ष द्या अतिशय सुंदर अशी गाडी बोलते प्रकू भय आरे माणिक आरे